नमस्कार, मी विशाल पाटील. मतदारराजानं आपला निर्णय दिलेला आहे आणि आता फक्त तो निर्णय 23 नोव्हेंबरला सर्वांसमोर येणार आहे, इतकंच बाकी आहे. सत्तेची चावी कुणाच्या हातामध्ये येणार आणि हे आता निकालाच्याच दिवशी कळणार आहे. मात्र त्याआधी lokshahi marathi आणि रुद्र रिसर्चचा एक्झिट पोल समोर आला. या एक्झिट पोलनुसार कुणाची सत्ता येणार आणि कुणाला धक्का बसणार हे आज आपण पाहणार आहोतच. तसंच निवडणुकीच्या आधी सरकारनं लाडक्या बहिणींसाठी योजना आणली. त्या योजनेवरून टीका करणाऱ्या विरोधकांनीही सत्ताधाऱ्यांच्या योजनेला तोड देण्यासाठी महालक्ष्मी योजनेची घोषणा करून टाकली आणि त्यामुळे कुणाच्या योजनेला किती प्रतिसाद मिळणार आणि यंदाच्या निवडणुकीमध्ये कुणाचा बोलबाला असू शकतो, पाहणार आहोत आमच्या lokshahi marathi आणि रुद्र रिसर्चच्या एक्झिट पोलचा अंदाज आजच्या न्यूज प्लॅनेटमध्ये.
महाराष्ट्रात आमचं सरकार तयार होईल.
आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार.
महाराष्ट्रात किंगमेकर अजित दादा असतील.
महायुतीचं सरकार निश्चितपणे येईल.
लढत आपल्याला पाहायला मिळणार होती. काही मुख्य लढती आपण पाहिल्या, या व्यतिरिक्त देखील खूप महत्त्वाच्या लढती या संपूर्ण महाराष्ट्रभर असल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. चुरशीची लढत असलेले मतदारसंघ तर आपण आत्ता पाहिले. आता वळूयात आपल्या मुख्य विषयाकडे आणि तो म्हणजे एक्झिट पोल. lokshahi marathi आणि रुद्रचा एक्झिट पोल समोर आला. यात महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळालेली आहे. तर lokshahi marathi आणि रुद्रचा एक्झिट पोल यावेळेला काय सांगतोय त्यावर आपण एक नजर टाकूयात. यामध्ये महायुतीला एकूण 128 ते 142 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते, तर महाविकास आघाडीला 125 ते 140. महायुतीची आकडेवारी पाहिली, महाविकास आघाडीची आपण आकडेवारी पाहिली आणि त्यानंतर इतर जे आहेत ज्यांनी निवडणुका लढलेल्या होत्या त्यापैकी 18 ते 23 जणांना या जागा मिळतील असा अंदाज यावेळेला lokshahi marathi आणि रुद्रचा एक्झिट पोल यावेळेला वर्तवतोय. त्यानंतर महायुतीला 41%, महाविकास आघाडीला 38% आणि इतर 21% अशा प्रकारचं वोट शेअरिंग असेल, त्याची टक्केवारी आपण यावेळेला एक्झिट पोलच्या माध्यमातून पाहतोय. तर या संदर्भामध्ये अधिक चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत रुद्र रिसर्च अँड अनालिटिक्सचे सहसंस्थापक विशाल लिंगायत. विशालजी, खरं तर आपला जो lokshahi marathi आणि रुद्रचा एक्झिट पोल आहे याची सगळीकडेच चर्चा झालेली आहे, त्याची आकडेवारी आणि त्याची दखलही घेण्यात आलेली आहे. आता प्रश्न हाच आहे की उरलेले काही तास ज्यानंतर हा संपूर्ण निकाल सगळ्यांच्या समोर येईल आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या राजकारणाचं पुढचं भवितव्य कसं असेल हे सांगणारा हा एक्झिट पोल आपण पाहिला. अंदाज जर वर्तवला तर बहुमताचा आकडा कुणालाही पार पाडता येत नाहीये. बहुमत जरी पार पाडता येत नसलं तरी देखील आता त्रिशंकू परिस्थिती एका बाजूला पाहायला मिळते. ही आकडेवारी जी असते किती सरस ठरत असते, किती परफेक्ट असते, त्याच्यामध्ये असलेलं एरर नेमकं किती असतं हे तुम्ही सांगाल विशालजी.
येस. आता आपण सर्वेक्षण जे हे करत असतो, या सर्वेक्षणामध्ये एक स्टॅटिस्टिकल मेथडॉलॉजी, एक शास्त्र आहे हे पण. या शास्त्रामध्ये तुम्ही एरर बद्दल विचारलं तर एरर हे नेहमी 5%चा एरर असतो.
बरं.
कारण याच्यामध्ये खूप सारे फॅक्टर्स असतात. कारण 3 लाखाचा एक मतदारसंघ आहे. आता महाराष्ट्रात जर तुम्ही बघाल 288 मतदारसंघ आहेत. यापैकी किमान 50 मतदारसंघामधील अटीतटीच्या लढती झालेल्या दिसून येतात आणि ह्या लढतींचे अंतर हे 10,000च्या आतच असणार आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे 10,000च्या आत असल्यामुळे 4-5 हजार मतदान इकडचं तिकडं जरी झालं तरी जिंकणारा उमेदवार जो आपण जिंकणारा म्हणतोय तो हरू पण शकतो.
बरोबर.
आणि मुळातच एक्झिट पोल हे पर्सेंटेजचं शास्त्र आहे. आता आपण दाखवलं की मग अशी महायुतीला 41%, महाविकास आघाडीला 38, 38% आणि 21% इतरांना.
बरोबर. बरोबर.
तर आपण या शास्त्रातनं जे सॅम्पल कलेक्शन करतो याच्यातनं आपण त्याचं पर्सेंटेज मध्ये येत असताना या पर्सेंटेजला सीट मध्ये कन्व्हर्ट केलं जातं. तर आपण जे महाराष्ट्रामध्ये विविध मतदारसंघांमध्ये यावेळेस आपल्याला जे बघायला मिळालं, रिजननुसार, विविध जिल्ह्यांनुसार, मतदारानुसार, मतदारसंघानुसार कोण उमेदवार उभे आहेत, कुठल्या जाती धर्माचे उभे आहेत, अशा विविध गोष्टींनुसार प्रत्येक मतदारसंघात वेगवेगळ्या पद्धतीचा मतदारांचा कौल आपल्याला बघायला मिळाला.
बरोबर आहे. बरं, पण विशालजी, आपण वोट शेअरिंग दाखवलेलं होतं अगदी काही क्षणांपूर्वी आपल्या सर्व प्रेक्षकांना. वोट शेअरिंगचा अंदाज कशा प्रकारे घेतला जात असतो? कारण कसं आहे की मुळामध्ये झालेलं आत्तापर्यंतचं जे मतदान आहे त्याची टक्केवारी आणि त्यानंतर ज्या वेळेला आपण वोट शेअरिंगचा विचार करतो तर 100% जे मतदान ज्या ज्या ठिकाणी झालेलं आहे किंवा मतदाराची जी टक्केवारी झालेली आहे त्या टक्केवारीनुसार हे वोट शेअरिंग कशा प्रकारे काढलं जातं, त्यामध्ये त्या त्या पक्षानं किंवा महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, तिसरी आघाडी असेल, त्यांनी लढलेल्या जागा, तिथे असलेले मतदार आणि त्यावरून हे वोट शेअरिंग कसं काय भवितव्य डिसाईड करत असतं?
आता प्रत्येक मतदारसंघाचा कोण कोण उमेदवार मतदारसंघामध्ये उभे आहेत त्यांचा एक इतिहास असतो मतदारसंघाचा, की मागील काळामध्ये या मतदारसंघामध्ये कोणत्या उमेदवाराला कोणत्या चिन्हावरती किती मतदान मिळालं, किंवा अपक्ष, किंवा या मतदारसंघांमधील जातीय समीकरणे काय आहेत, किंवा या मतदारसंघांमध्ये काही तालुक्याचं पॉलिटिक्स, काही राजकारण चालतात का.
हां. हां.
बऱ्याच वेळा 2 तालुके असतात, या तालुक्यातील उमेदवार असेल तर त्याला त्या तालुक्यामध्ये चांगला रिस्पॉन्स मिळतो, कोणत्या चिन्हावरती उमेदवार उभे आहेत. तर ज्यावेळेस आपण सॅम्पल कलेक्शन करते आमची टीम आणि याच्या एक मेथड्स असतात. सॅम्पल कलेक्शन केल्यानंतर त्याला प्रोबॅबिलिटी प्रोपोर्शनल सॅम्पलिंग नुसार रॅन्डम सॅम्पलिंग केलं जातं. प्रत्येक जाती धर्माला त्या त्या जितक्या प्रमाणात ज्याची जितकी संख्या त्या प्रमाणात त्यांचं सॅम्पल घेतलं गेलं पाहिजे. मतदारसंघातील तालुक्यांना किंवा ज्या ज्या विभागाला रिप्रेझेंटेशन मिळालं पाहिजे. तर अशा या सर्व गोष्टींचा हे करून स्पेसिफिकल स्टॅटिस्टिकल डेटा अनालिसिस त्याचं केलं जातं. त्या रॉ डेटाचं डेटा अनालिसिस करून सेफॉलॉजिस्ट त्याचं फायनल पर्सेंटेजला सीटमध्ये कन्व्हर्ट करतात.
बरोबर.
तर हे अशा पद्धतीने उमेदवारानुसार किंवा विधानसभानुसार पर्सेंटेज उमेदवारांचं काढलं जातं आणि तेच आपण महाराष्ट्र लेवलला पक्षांचं आणि मग महायुती महाविकास आघाडी अशा पद्धतीचा आपण पर्सेंटेज काढलेला आहे. तर पर्सेंटेजनुसार तुम्ही लोकसभेलाही बघितलं असेल तर 1% फरक फक्त महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये होता.
बरोबर.
1% महाविकास आघाडीला जास्तीची मतं होती, मात्र सीटांमधील फरक हा खूप मोठा होता. म्हणजे 1% फरकाने इतकं सीटे आली, कारण मतांचे ध्रुवीकरण जे झाले किंवा एकत्रीकरण जे झालं महाविकास आघाडीच्या मतांचं, त्याच्यामुळे सीट जास्त कॅल्क्युलेशन हे मतदारसंघ टू मतदारसंघ होत असतं. आता यावेळेसही जरी आपल्या एक्झिट पोलनुसार 3% महायुती जास्त दिसत असली तरी सुद्धा सीट तुम्ही बघत असाल की सीट हे दोघांचे समसमान, फार मोठा फरक दिसत नाहीये. कारण मतदारसंघांचं स्वरूप हे वेगवेगळं असतं. कारण काही काही असे मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी महायुती ही जास्त टक्केवारीमध्ये त्यांचा उमेदवार निवडून येताना आपल्या एक्झिट पोल मध्ये दिसतोय. महाविकास आघाडीच्या मतांचं एकत्रीकरण बऱ्याच मतदारसंघात होतंय, म्हणून काठावरती महाविकास आघाडीचे उमेदवार बऱ्याच प्रमाणात निवडून येतील असं आपल्याला आपल्या एक्झिट पोल मध्ये निदर्शनास आलंय. तर हे अशा पद्धतीने हे पर्सेंटेज आणि त्याचं सीट कन्व्हर्जन हे आपण या statistical technology, data analysis, data scientist, psychologist, या सगळ्या सेफॉलॉजिस्ट, हे सर्व रिसर्च अनालिस्ट, ही सर्व टीम एकत्र बसून या गोष्टी हे एक्झिट पोल बनवत असते.
हां हां, बरोबर आहे. हा एक्झिट पोल जरी आपण पाहिला तर मला एक प्रश्न विचारावा असा वाटतो, यावेळेचा येणारं सरकार कुठल्या स्वरूपाचं असेल? कारण मतदारांचं ठरलेलं होतं, मतदारांनी आपलं जे मत आहे ते मतपेटीमध्ये बंद केलेलं होतं आणि मतपेटीमध्ये बंद करून झाल्यानंतर मात्र आता येणारी सत्ता नेमकी कुणाची असेल याची उत्सुकता सगळ्यांना लागलेली आहे. कशा प्रकारचं सत्तांतरण किंवा कशा प्रकारची सत्ता येत्या काळामध्ये महाराष्ट्रासमोर येईल असा आपल्या एक्झिट पोलचा अंदाज आहे.
मला असं वाटतं महाराष्ट्र सरकारने ज्या लोकप्रिय योजना आणल्या आता मागच्या 3 महिन्यामध्ये आणि सरकारविषयी असलेली नकारात्मकता जी कमी केली आणि महाविकास आघाडीला ती अधिक करताना आली मागच्या ऑक्टोबर महिन्यापर्यंत, त्याच्या आणि महायुतीचं जे निवडणुकांचं नियोजन होतं, त्यांचं जे संसाधनं होती आणि जे विधानसभा टू विधानसभा सीट मार्किंग आणि मायक्रो प्लॅनिंग जे होतं आणि त्याच्या विरुद्ध महाविकास आघाडीकडनं uddhav thackeray, sharad pawar यांचा जो झंझावात आपल्याला दिसून आला, काँग्रेसचे विविध भागातील जे स्ट्रॉंग नेते आहेत किंवा राष्ट्रवादीकडनं जयंत पाटलांची जी शिवस्वराज्य यात्रा झाली ग्राउंडवरती, या दोन गोष्टी एकमेकांच्या विरुद्ध आहेत.
हां, हां. बर
अजून शेतकऱ्यांमधील असलेला रोष की लाडकी लाडकी बहीण, या गोष्टी एकमेकांच्या विरुद्ध आहेत.
बर
महागाई की तुम्हाला सरकारने दिलेल्या विविध योजना, तर या गोष्टींची टक्कर आपल्याला या जे सीट दिसत आहेत, दोघं एकमेकाच्या जवळ असताना जे दिसत आहेत, हे आपल्याला याच्यामध्ये परावर्तित झालेले दिसते.
बरोबर.
आता कुठली महायुतीच्या गोष्टी अधिक अधिक सरस प्रभावी ठरल्या तर महायुतीला सरकार बनवण्याचा त्यांना चान्स असणार आहे, किंवा महाविकास आघाडीची जर सुप्त लाट असेल, शेतकऱ्यांमध्ये राग असेल सोयाबीनच्या भावाविषयी, कपाशीच्या भावाविषयी किंवा महागाईविषयी ते त्रस्त असतील किंवा त्यांना पक्षफोडी आवडलेल्या नसतील किंवा त्यांना सहानुभूती असेल sharad pawar, उद्धव ठाकरेंबद्दल, तर महाविकास आघाडीला अधिकच्या जागा मिळू शकतात आणि त्यांच्या मित्रपक्षांसोबत ते सरकार स्थापन करू शकतात.
हो. बर,
तर हे अशा पद्धतीने हे थोडं मिक्सिंग कल आपल्या एक्झिट पोलनुसार हा महाराष्ट्राने थोडा मिक्सिंग कल आपल्याला दिलेला आहे.
बरोबर आहे. 50-50 आपल्याला म्हणता येऊ शकतं किंवा तशाच प्रकारचा हा संपूर्ण कल येत असल्याचं आपण पाहिलं. विशालजी, मी आपल्याकडे पुन्हा एकदा येण्याआधी आपण महायुती, महाविकास आघाडी आणि इतर हे बायफर्केशन आपण पाहिलेलं होतं, मात्र पक्षनिहाय कशा प्रकारचे निकाल लागू शकतात, कारण यावेळेला पक्ष त्यांच्याबरोबर असलेले त्यांनी निवडलेले उमेदवार आणि त्यानंतर होणाऱ्या लढती, त्यामुळे यावेळच्या लढती या फार रंगतदार होत असल्याचं पाहायला मिळतंय. कारण दोन दोन पक्ष झालेले आहेत, शिवसेनेमध्ये फूट पडली, राष्ट्रवादीतही फूट पडली आणि त्यानंतर पक्षनिहाय काय चित्र असेल महाराष्ट्रातलं, काय असू शकतात अंदाज, ते आपण यावेळेला पाहतोय. भाजप 23%, 11% शिवसेना, 7% राष्ट्रवादी, काँग्रेस 14%, 12% शिवसेना पक्ष जो उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा आहे. आणि एकंदरीतच हे वोट शेअरिंग राष्ट्रवादी जी शरदचंद्र पवारांचे 12%, मनसे 2% आणि इतर 16. म्हणजे एक्झिट पोलनुसार आपण हे वोट शेअरिंग जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पुन्हा एकदा विशाल लिंगायत यांच्याकडे मी येतो. विशालजी, काय असतं महायुती महाविकास आघाडी सरकार कोण स्थापन करणार, मात्र जे इतर असतात त्यांचं यावेळेला कशा प्रकारचं म्हणजे ते लोक कशा प्रकारे निर्णायक ठरू शकतात सत्ता स्थापनेसाठी, कारण ज्या प्रकारचं वोट शेअरिंग आपण पक्षनिहाय पाहिलेलं आहे, प्रत्येक पक्षासाठी यावेळची निवडणूक अतिशय ताकदीनं लढण्यासाठी होती, कारण अनेकांचं भवितव्य ठरू शकतं. कारण काय झालं की शिवसेनेमध्ये देखील फूट पडल्यानंतर आता uddhav thackeray यांची जी शिवसेना आहे ती की मग शिंदेंची शिवसेना कोण सरस ठरणार. दुसरीकडे राष्ट्रवादीतही हाच प्रश्न होता की काकांची राष्ट्रवादी की मग पुतण्याची राष्ट्रवादी. त्यामुळे हे वोट शेअरिंग किती महत्त्वपूर्ण ठरू शकतं आणि आलेल्या अंदाजांनुसार कुठल्या पक्षानं सर्वात जास्त ही चांगली लढाई लढताना जिंकण्याची शक्यता आहे, हे पर्सेंटेज काय नेमकं सांगाल विशालजी?
आता तुम्ही बघाल, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जागा म्हणजे प्रमुख पक्षांपैकी भाजपाने अधिक 149च्या जवळपास जागा लढवलेल्या आहेत आणि अर्थातच महाराष्ट्रामध्ये आपल्या एक्झिट पोलनुसार भाजपाच मोठा पक्ष असल्याचं आपल्याला दिसून येतंय, ते पर्सेंटेज मध्ये पण आणि सीट त्यांच्या ज्या दिसत आहेत त्याच्यामध्ये पण.
लढल्या होत्या.
त्या खालोखाल काँग्रेसने सीट लढवल्या होत्या 102, त्या खालोखाल शिवसेना युबीटीने सीट लढवल्या होत्या, मग दोघं एनसीपीने सीट लढवल्या होत्या. तर त्या त्या प्रमाणामध्ये आपण आपल्यासाठी हे बघणं महत्वाचं ठरणार आहे की शिवसेनेचे दोन भाग झाल्यानंतर कुठल्या शिवसेनेला अधिक टक्केवारी मिळते.
बरोबर.
तर आपल्या एक्झिट पोलनुसार काही 5-7 जागा जास्त लढवल्या होत्या शिवसेना युबीटीने, तर पर्सेंटेज शिवसेना युबीटीचं जास्त आहे. तसंच एनसीपी राष्ट्रवादी एसपीने जास्त जागा लढवलेल्या होत्या राष्ट्रवादी एपी पेक्षा, तर त्यांचेही सीट पर्सेंटेज आपल्याला चांगलं, म्हणजे इतकी मोठी पक्षफुटी झाल्यानंतर आमदार अधिक संख्येने नवीन झालेल्या पक्षांसोबत गेल्यानंतरही आपल्याला 12-12% वोट शेअर आपल्याला शिवसेना युबीटी आणि राष्ट्रवादी एसपी ला दिसतोय आणि काँग्रेसला 14%, म्हणजे ते त्यांचा वोट शेअर 12-12% आहे आणि ते 14% म्हणून ते सत्ता बनवण्याच्या रेसमध्ये असू शकतात असं आपल्याला या आपल्या एक्झिट पोल मधनं आपल्याला निदर्शनास येतंय.
बरोबर आहे. प्रत्येक पक्षासाठी अतिशय महत्त्वाची असलेली लढत आणि आपण वोट शेअरिंग आपण पाहिलेलं होतं. मात्र प्रत्येक पक्षनिहाय किती जागा निवडून येऊ शकतात याविषयी देखील विशालजी मी आपल्याकडे येणार आहे. तत्पूर्वी आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून आणि एक्झिट पोलचे जे आलेले अंदाज आहेत, जे कल आहेत, त्यानुसार आपण पाहूयात की काय काय नेमकं घडू शकतं. प्रत्येक पक्षासाठी प्रतिष्ठेची असलेली ही लढाई आणि त्यामध्ये त्यांना साधारणतः किती यश मिळू शकतं ते आधी ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर भाजपला 80 ते 85 जागा, 30 ते 35 जागा मिळू शकतात शिवसेनेला, राष्ट्रवादी काँग्रेसला 18 ते 22 जागा, काँग्रेसला 48 ते 55 जागा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची 39 ते 43 जागा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची 38 ते 42 जागा, मनसे यावेळेला या एक्झिट पोलच्या अंदाजानुसार 0 आणि वंचितही 0 दाखवत आहे. इतरांचा प्रभाव मात्र या एक्झिट पोलच्या अंदाजानुसार पाहायला मिळतो. इतरांची शक्यता आहे 18 ते 23. मात्र जर आपण एकंदरीत या जागा पाहिल्या तर सर्वात मोठा पक्ष त्या ठिकाणी भाजप ठरत असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. दुसरा पक्ष असू शकतो काँग्रेस आणि खालोखाल त्याच्या 39 ते 43 जागा आणि 38 ते 42 जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हा आकडा देखील आपल्याला पाहायला मिळतोय.
आणि याच संदर्भामध्ये आपण अधिक चर्चेसाठी पुन्हा एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेतल्यानंतर विशाल लिंगायत यांच्याकडे जाऊयात. विशालजी, काय असतं, प्रत्येक पक्षाची प्रतिष्ठा पणाला लागलेली अशा स्वरूपाची ही निवडणूक होती. मात्र ज्या प्रकारे आपण आता पक्षनिहाय त्यांना किती जागांमध्ये यश मिळू शकतो याची शक्यता पाहिलेली आहे. भाजप सर्वाधिक जागा मिळवू शकतं, दुसऱ्या क्रमांकावरती येणाऱ्या जागा देखील काँग्रेसच्या असू शकतात आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना आहे ती आणि शरदचंद्र पवारांची राष्ट्रवादी यामध्ये 19-20चा फरक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे जो सर्वाधिक मोठा पक्ष असतो तोच सत्ता स्थापनेसंदर्भातला दावा करताना दिसतो आणि त्यानंतर त्यांचे मित्रपक्ष हे अतिशय महत्त्वाची कामगिरी बजावतात आणि यावेळच्या निवडणुकांमध्ये इतरांचा देखील तशाच प्रकारे समावेश असल्याचं पाहायला मिळतं. ज्यावेळेला सत्ता स्थापना होईल, प्रत्येक पक्षानं मिळवलेल्या जागा हे गणित बदलवताना दिसतील का? सत्ता समीकरणं आणि सत्तेचं गणित जुळवणं तितकंसं त्यांच्यासाठी सोपं नाही आहे, मात्र त्याचीच सगळी जुळवाजुळव ही आज आणि उद्यामध्ये होण्याची शक्यता आहे. विशालजी,
तुम्ही बघा, यामध्ये जी नुकतीच विधानसभा आपली संपायला जाते, आताची 26 नोव्हेंबर रोजी जी संपणार आहे, याच्यामध्ये विद्यमान आमदार भाजपकडे 105, 40 ते 50च्या मध्ये शिवसेना शिंदे यांच्याकडे, 40च्या पुढं राष्ट्रवादी अजित पवार यांच्याकडे, म्हणजे महाविकास आघाडी जी आहे आता तीन पक्षांची त्यांच्याकडे 44, 15, 15 असे म्हणजे जवळपास 55, 65, 75 फक्त आमदार होते. आणि एवढ्या पक्षफुटी झाल्यानंतर शिवसेना युबीटीचे जर 39 ते 43, राष्ट्रवादी एसपीचे 38 ते 42, म्हणजे त्यांच्या पक्षांची ही डबल ट्रिपलने ग्रोथच आहे. आपल्याला एक्झिट पोलच्या दृष्टीने आपल्याला त्यांच्या पक्षांची 3 पटीने एक्झिस्टिंग आमदारांच्या दृष्टीने वाढ झालेली आपल्याला दिसून येते.
बरोबर.
आता जुळवाजुळवीचा प्रश्न आपण सगळ्यांच्या सीट 3-3 पक्ष एकमेकाच्या विरुद्ध आहेत आणि इतर 18 ते 23. जर आपण सांगतोय तसा एक्झिट पोल आला आणि 135 138च्या आसपास दोघं अलायन्सचे जर सीट आले तर मग हे 18 ते 23 मध्ये ज्यांचे मित्रपक्ष आहेत किंवा ज्यांच्यासोबत अधिक अपक्ष आमदार येतील ते सरकार स्थापन करतील असं आपणास दिसतंय. आता 18 ते 23 मध्ये कुठले पक्ष आहेत? आपण 18 ते 23 मध्ये शेकाप, समाजवादी पार्टी, CPI M, काही भाजपाचे पुरस्कृत, भाजपाने काही जे अलायन्स केलेले अपक्ष, रासप असेल, जनसुराज्य पक्ष असेल, रवी राणा असतील, काही बंडखोर अपक्ष आहेत विविध पक्षांचे, तर हे असे सर्व 18 ते 23 मध्ये जे छोटे पक्ष व अपक्ष बंडखोर निवडून येतील हे यांचा वाटा सरकार बनवण्यामध्ये अधिक असेल असं आपल्या एक्झिट पोल मध्ये आपल्याला दिसून येतं.
बरोबर आहे विशालजी. इतरही महत्त्वाच्या घडामोडींविषयी आपण चर्चा करणार आहोतच, मात्र आज जे आपली महाराष्ट्रातली जनता आहे, आपले प्रेक्षक आपल्याला यावेळेला पाहत आहे, आज संपूर्ण जगभराची सफर करण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुकांची उत्कंठा आपल्याला सगळ्यांना लागलेली होती त्या निवडणुकांसाठी कार्यकर्ता म्हणून कुणीतरी काम केलेलं असेल, सर्व पक्षांनी आपली ताकद पणाला लावलेली होती, तर दुसरीकडे जे मतदार राजा आहे तेही आपल्या मतदान केंद्रावरती जाऊन प्रचंड विचारपूर्वक केलेल्या मतदानानंतर कुठेतरी क्षीण भागवताना आपल्याला पाहायला मिळत असतील. आणि त्यामुळेच आज हा घाट होता की आपण एकमेकांसमोर बसूयात, या संदर्भातली चर्चा करूयात आणि चर्चेनंतर काय असेल उद्याचा महाराष्ट्र, त्या ठिकाणचं राजकारण हे न्यूज प्लॅनेटच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जो रुद्र रिसर्चचा एक्झिट पोल आहे त्या संदर्भातलं विश्लेषण आपण जाणून घेतो आहोत रुद्र रिसर्च अँड अनालिटिक्सचे विशाल लिंगायत जे सहसंस्थापक आहेत त्यांच्याबरोबर. मात्र त्यांच्याकडे या चर्चेसाठी वळण्याआधी ज्या प्रकारे आपण पाहिलं की सर्वच पक्ष, त्यानंतर उमेदवार आणि मतदार यांचं नातं कसं आहे हे दाखवून देणारी टक्केवारी आपण पाहिलेली होती. मात्र विभागवार जर आपण संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर प्रत्येक पक्षाचा प्रत्येक विभागनिहाय त्या ठिकाणी लावलेली शक्ती, त्यांचे असलेले उमेदवार या संदर्भातही आपण जाणून घेणार आहोत आणि त्यानुसार एक्झिट पोलचे अंदाज काय सांगतायत हे आपण आधी ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. विभागनिहाय ज्या ठिकाणी तुम्ही राहताय त्या ठिकाणचं चित्र नेमकं काय असेल महाराष्ट्रातलं हे आधी आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर पाहूयात. तर एक्झिट पोलचे अंदाज काय वर्तवत आहेत? मुंबईमध्ये एकूण जागांची संख्या होती 36 जागा. या 36 जागांपैकी महायुती 42%, महाविकास 43%, इतर 15%, अशा प्रकारे एकूण 100% म्हणजे 36 जागांचा निकाल लावत असताना काय असेल पर्सेंटेज यावर आपण नजर टाकतोय. मुंबई पाठोपाठ कोकण. कोकणमध्ये एकूण जागा होत्या 39, त्यापैकी 42% महायुती, 34% वोट शेअरिंग असेल महाविकास आघाडीचा, 24% वोट शेअरिंग इतरांसाठी असेल. पश्चिम महाराष्ट्र 58 जागा एकूण होत्या, 40% वोट शेअरिंग महायुतीला, महाविकास आघाडीला 37%, त्यानंतर 21% इतरांना. उत्तर महाराष्ट्रामध्ये 47 जागा होत्या. तर एकंदरीतच वोट शेअरिंग आपण पाहिल्यानंतर वळूयात पुढे की विभागवार कशा प्रकारे जागा असतील ते. मुंबईमध्ये 36 जागांपैकी भाजपला 12, शिवसेनेला 2, राष्ट्रवादीला 1, काँग्रेसला एकूण 5 जागा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची 14, राष्ट्रवादी 1 आणि इतर 1. कोकणमध्ये 39, पश्चिम महाराष्ट्राच्या 58 जागा, उत्तर महाराष्ट्रातल्या 47, मराठवाडा 46, विदर्भ 62 आणि एकूण 288. एकंदरीतच विभागवार काय चित्र असेल विशालजी, आपण समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की विभागवार कुठल्या पक्षाला किती वोट शेअरिंग असेल आणि कुठल्या पक्षाला किती जागा मिळण्याचा अंदाज आपण वर्तवलेला आहे. मात्र एकंदरीतच संपूर्ण महाराष्ट्रातलं चित्र विभागवार कसं असू शकतंय?
बघा, एकूणच आपण लोकसभेला पण आपण बघितलं विभागवार उत्तर महाराष्ट्र व कोकण वगळता उर्वरित भागामध्ये महाविकास आघाडीला प्रचंड मोठे यश मिळाल्याचं दिसून आले.
बरोबर.
आता आपण लोकसभा आणि विधानसभेची जर तुलना केली तर मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे फॅक्टर हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून आला लोकसभेच्या निमित्ताने. मात्र यावेळेस तो अंडर करंट होता, तो फॅक्टर इतका प्रभावीपणे आपल्याला दिसणारा नव्हता. मात्र आपण जर बघितलं आपल्या आकडेवारीवरनं आपल्या असं लक्षात येईल की मुंबई, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या रिजनमध्ये महाविकास आघाडीला चांगले यश मिळताना दिसून येत आहे. तर कोकण व उत्तर महाराष्ट्रामध्ये महायुतीला हे चांगलं यश मिळतंय व महायुतीला पश्चिम महाराष्ट्रही मध्येही व मराठवाड्यातही बरोबरीने लोकसभेच्या तुलनेने चांगलं यश मिळताना आपल्याला दिसतंय.
बरोबर.
आता मुंबईमध्ये का अधिकचं यश मिळतंय, का इतक्या जागा दिसत आहेत? कारण मतांचं एकत्रीकरण म्हणजे महाविकास आघाडीमधील काँग्रेस, NCP किंवा शिवसेना UBTचे मराठी मुस्लिम मतांचं एकत्रीकरण किंवा काँग्रेसचे जे पारंपरिक मतदार आहेत त्यांच्या मतांचं एकत्रीकरणाचा फायदा विधानसभावार आपल्याला होताना आपल्या एक्झिट पोल मध्ये दिसत आहे. कोकणामध्ये शिंदेची शिवसेना ही अधिक मजबूत असल्याने भाजपा व त्यांच्या मतांच्या एकत्रीकरणाचा फायदा त्यांना अधिक होताना दिसतोय. उत्तर महाराष्ट्रामध्ये शिंदेची शिवसेना, अजितदादांची राष्ट्रवादी व भाजप या तिघांच्या भाजप हे अधिक स्ट्रॉंग असल्यामुळे, मजबूत असल्यामुळे व तिघांच्या मतांचं एकत्रीकरण व बाहुबली उमेदवार त्यांच्याकडे असल्यामुळे चांगल्या पद्धतीने उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसतंय. उर्वरित मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिंदेची शिवसेना व अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जे बाहुबली स्ट्रॉंग उमेदवार होते हे स्वतःच्या दमवरती काही मतदारसंघ राखताना आपल्याला आपल्या एक्झिट पोल मध्ये दिसून आले. म्हणून तुम्ही बघाल की म्हणजे राष्ट्रवादी अजित पवारांची सोबत आल्याने किती काही नसलं तरी त्यांच्या सोबत निवडून येणारे स्ट्रॉंग उमेदवार असल्यामुळे त्यांच्या 20 पर्यंत जागा आपल्याला निवडून येताना दिसत आहेत. त्याच्यामुळे महायुतीचं सरकार जर बनायचं असेल तर अजित पवारांची राष्ट्रवादीचे सीट हे खूप महत्वाचे ठरतात, आपल्याला असं दिसून येतं.
साहजिक आहे.
रिजन वाईज मध्ये मग आपण जर बघाल कोकण उत्तर महाराष्ट्र वगळता उर्वरित भागात महाविकास आघाडीची सरसी आपल्याला दिसून येते.
बरोबर आहे विशालजी, उमेदवारांनी यापूर्वी ताकद लावली, पक्षांनी देखील ताकद लावून झालेली आहे आणि मतदारांनी मतदान करत सगळं ते मतपेटीमध्ये बंद केल्याचं पाहायला मिळत आहे.
मात्र लोकसभेच्या तुलनेत महायुतीने अधिक चांगलं काम.
मात्र त्यानंतर खरं चॅलेंज आहे महाविकास आघाडी, महायुती या दोघांना देखील की सत्ता स्थापना करत असताना कुठल्या प्रकारचं गणित त्यांना मांडायचं आहे हे येत्या काळामध्ये स्पष्ट होईल. येत्या 23 तारखेला या संदर्भातली चर्चा अशाच प्रकारे राहील आणि अतिशय जलद निकाल हे केवळ lokshahi marathi आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. धन्यवाद विशालजी, तुम्ही आमच्याबरोबर आजच्या न्यूज प्लॅनेटमध्ये सहभागी झालात त्यासाठी.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.